छगन भुजबळ हे कॅबिनेट मध्ये आहेत त्यांनी राजीनामा द्यावा ते राजीनामा का देत नाहीत एका बाजूला मंत्रिमंडळातलं सर्व खायचं दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या बाजूने राहायचं छगन भुजबळ यांनी साठी आपला राजीनामा फेकून द्यावा असं वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे वाशिम त्यांनी राजीनामा राजीनामा का देत नाही एका बाजूला मंत्रिमंडळातलं सगळं खायचं आणि दुसऱ्या बाजूला सीच्या बाजूने असणार त्यांची कन्सर्न आहे हे बरोबर आहे पण त्याला कुठंतरी शार्पनेस येण्यासाठी से शेवटचा प्रश्न असा आहे तुमची उद्धव सोबत युती झालेली आहे पण उद्धव ठाकरे स्वतः असं जाहीर करत आहे की तो आमचा तुमचा चोवीस चोवीसचा फॉर्म ठरलेला आहे ते भीतात शरद पवारांना किंवा काँग्रेस कोणाला भीतात काय माहीत मी मी म्हटलं ना की जे काही ठरलं मी जाहीर केलं जे पत्र आहे ते आम्ही जाहीर केलं त्यांचे जे स्पोक्सपर्सन आहे त्यांनी म्हटलं नाही नाही आमचं चोवीस चोवीसचं झाले संपलं आमच्यासाठी दॅट्स मोर देन सफिशियंट म्हणजे येता येत्या लोकसभा निवडणुकात तुम्ही दोघं लढणार हे आता निश्चित झालेलं असं म्हणायला लागेल आता आता जसं आत्तापर्यंत तरी आहे उद्या काय होते कोणाला माहिती पण ते तसं ठरलं तर येता येत्या काळात जे विधानसभेच्या निवडणूक आहेत आता त्याच्यामध्ये विधानसभेच्या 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 निवडणुकीमध्ये अशी जागा वाटपा संदर्भात आंबेडकर म्हणाले की आम्ही पत्र जाहीर केलं त्यांच्या प्रवक्ते म्हणाले की आमचं चोवीस चोवीस असं जागा वाटप झालं असं म्हटलं संपलं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणीही एकत्र लढणार नाही सगळे पक्ष स्वतंत्र लढतील युती होईल ही, ही। अशक्य बाब आहे कोणीही एकत्र लढणार नाही दोन्ही बाजूने अजित पवार सुद्धा वेगळं लढतील पी सुद्धा वेगळं एकनाथ शिंदे सुद्धा वेगळे लढतील आणि महाविकास आघाडीतले सुद्धा वेग वेगळे लढतील तेव्हा विधानसभेमध्ये युती होईल ही अशक्य बाब आहे आपली होईल शिवसेनेसोबत मी तुम्हाला काय म्हणाल ती अशक्य बाब आहे आता शासनाचा निर्णय आहे कोर्टाचा निर्णय आहे किंवा कोण कौन कोणावरती कुरघुडी करतंय हे काही दिवसात दिसेल दुसरा आहे की महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला समावेश करण्याच्या पूर्वीला नाना पटोले यांना हटवा अशी वेणुगोल गोपालकडून मी मागणी केलेली आहे फोनद्वारे काय तिथे कोणी आपण केलेली आहे मी मी कुठल्याही काँग्रेसवाल्याशी बोलत नाही आणि कुठल्याही काँग्रेसवाल्याला हकलपट्टी करा ही माझी भूमिका नाही काँग्रेस ज्या ज्या पक्षाने त्याची त्याची भूमिका त्या ठिकाणी बजावी कोण त्यांच्या उपयोगात आहे कोण त्याच्या उपयोगात नाही हे त्या त्या पक्षांनी त्या ठिकाणी ठरवं